विधानसभा निवडणुकीसाठी मविआचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला. काँग्रेस शंभर, ठाकरे गट पंच्याण्णव, शरद पवार गटाला पंच्याऐंशी जागा. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अवघे आता तीन चार महिने शिल्लक राहिले आहेत. लोकसभा निवडणुकीत जागा वाटप उशिरा झाल्याचा फटका अनेक उमेदवारांना बसला होता. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीने आतापासूनच विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाची बोलणी सुरू केलेली आहेत. गेल्या आठवड्यात मुंबईत मविआची बैठक झाली. यामध्ये जागा वाटपाची प्राथमिक बोलणी झाली. यानंतर मविआच्या विधानसभा निवडणुकीतील जागा वाटपाचा संभाव्य फॉर्म्युला समोर आलाय. दैनिक लोकमतच्या वृत्तानुसार विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या वाट्याला सर्वाधिक जागा येण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे तेरा खासदार निवडून आले होते. आता विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्ष शंभर ते एकशे पाच जागांवर निवडणूक लढवू शकतो, तर लोकसभा निवडणुकीला नऊ जागा जिंकणाऱ्या ठाकरे गटाच्या वाट्याला नव्वद ते पंच्याण्णव जागा येऊ शकतात. लोकसभा निवडणुकीसाठी ऐंशी टक्क्यांचा सरस स्ट्राईक रेट असणारा शरद पवार गट विधानसभेला ऐंशी ते पंच्याऐंशी जागांवर लढू शकतो असा अंदाज आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये जागा वाटप अंतिम करण्यासाठी चर्चेच्या आणखीन काही फेऱ्या होणार आहेत. सध्या मविआतील तिन्ही पक्षांनी आपापल्या नेमक्या ताकदीचा अंदाज लावण्यासाठी अंतर्गत यंत्रणा कामाला लावलेल्या आहेत. ही सगळी माहिती प्राप्त झाल्यानंतर तिन्ही पक्ष पुन्हा एकदा जागा वाटपासाठी चर्चेला बसतील. लोकसभा निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडीने घवघवीत यश संपादन केलेलं आहे. महाराष्ट्रातील लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागांपैकी तीस जागांवर मविआचे उमेदवार विजयी झालेले आहेत. लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्यात काँग्रेसला घरघर लागली होती. अनेक बड्या नेत्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली होती. तर पक्षात पडलेल्या फुटीमुळे ठाकरे गट आणि शरद पवार गटाची अवस्था तितकीशी चांगली नव्हती. भाजपच्या अजस्त्र यंत्रणेसमोर हे पक्ष कितपत टिकाव धरतील याबाबत साशंकता होती. मात्र मविआने तीस जागा जिंकत या सर्व शंका कुशंका फेटाळून लावल्या. यामुळे आता विधानसभा निवडणुकीला सामोरं जाताना मविआतील तिन्ही पक्षांचा आत्मविश्वास कैक पटीनं वाढला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.